नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, AGRI KOLI JIVAN ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बिर्याणी रेसिपी घेऊन आलेले आहे, तर त्याला लागणारे साहित्य आपण बघूया. चला आता साहित्य काय काय घेतले ते बघूया आपण. साहित्य काय काय घेतले ते बघूया आपण. हे बघा, टोमॅटो घेतलेत, कांदा घेतलेला इथे, हे आद अद्रक आणि लसूण आहे, हे तांदूळ घेतलेले आहेत, चिकन आहे आणि या तळलेला कांदा आहे, दही आहे. हे सगळे खडे मसाले घेतले बघा, अख्खे गरम मसाले असतात ना ते सगळे प्रकारचे घेतले त्याच्यात. आता बघा याच्यात हे बिर्याणी मसाला घेतलेला आहे, हळद आहे, धना पावडर आहे, मसाला आहे आणि ही कस्तुरी मेथी घेतलेली आहे आणि ही कोथिंबीर आहे. चला आता आपण चिकनमध्ये काय करू, सगळे मसाले घेतलेत ना ते सर्व टाकून घेऊया आणि त्याला दहा मिनिटं मॅरिनेट करायला ठेवून देऊया आपण. चला आता मसाले आपण चिकनमध्ये काय करू, मसाले सर्व टाकून घेऊया. बघा आता काय काय टाकते याच्यामध्ये. पहिलं हे अद्रक आणि लसूणची पेस्ट आहे ते घालते, हळद टाकते याच्यात, आपल्याला दही पण टाकायचं आहे. ही कस्तुरी मेथी आहे, तिला थोडंसं बारीक करते मी, बघा हे पण टाकले. आता हा बिर्याणी मसाला घेतलेला आहे ते सुद्धा मी यालाच घालते चिकनमध्ये. हे तिखट मसाला आहे ते पण याच्यातच घालते आणि हे धना पावडर आहे ते पण ह्याच्यातच घालते आणि कांदा आहे फ्राय केलेला ते पण ह्याच्यातच घालते. कोथिंबीर घालून घेऊया, कोथिंबीर सुद्धा ह्याच्यातच घातले. आता चवीप्रमाणे मीठ घालणार आहे, मीठ घातले. आता ह्याला आपण सगळं असं हे बघा, बिर्याणीसाठी मी तांदूळ घेतलेले आहेत. आता मी त्याला काय करणार आहे, धुवून घेणार आहे आणि मी असे उकडून नाही घेते, मी डायरेक्ट कुकरलाच लावते. पाणी अंदाजप्रमाणे ठेवायचं, मग ते चिकट नाही होत, कमी पाणी ठेवायचं. हे बघा हे धुवून झाले स्वच्छ आणि पाणी अंदाजप्रमाणे मी ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये मी काय घालते बघा, पुदिना आहे ते घालते आणि तेजपत्ता घेतला आहे आणि ही हिरवी वेलची आहे आणि ही मोठी वेलची आहे, हे पण याच्यात मी घालते आणि एक चमचा घी घालणार आहे, घी घातलं एक चमचा, मीठ घालणार आहे त्याच्यात.
ते पण शिजायला लावूया. आता टोमॅटो कापून घेऊया आपण. गरम झालंय, मसाले टाकूया आपण सगळे. आता कांदा घालते. आता कांदा व्यवस्थित तेलामध्ये लाल होईपर्यंत याला भाजून घ्यायचं. हे बघा कांदा आपला मस्त की तेलामध्ये भाजलाय, पूर्ण असं लाल झालाय बघा, गोल्डन कलर आलाय. आता मी काय करते, याच्यामध्ये टोमॅटो घालते. तर याच्यामध्ये मी मीठ पण टाकते, कारण टोमॅटो लवकर तेलामध्ये नरम होईल. मीठ घालते याच्यात. काही आता आपलं कुकरचा भात एकदम असं सुसुशीत झालेला आहे. ते मी आता थंड होण्यासाठी काय करणार आहे, परातमध्ये काढून घेते. थंड होण्यासाठी याला असं ठेवणार आहे साईडला. मी बिर्याणी बनवण्यासाठी बासमती राईस नाही घेतलेला आहे, मी घरामधलाच वाडा कोलम आहे तेच घेतलेलं आहे आणि त्याचाच मी बनवलेला राईस खूप छान झालेला आहे बघा. हे बघा आपला कांदा आणि टोमॅटो कसं व्यवस्थित एकदम हे झालेलं आहे, तर पूर्ण लाल झालं एकदम. आता मी काय करते, याच्यामध्ये आपण हे चिकन आहे ना मॅरिनेट करायला ठेवलेलं, ते मी आता याच्यामध्ये घालते. चिकन घालते याच्यामध्ये, ते घातले आता व्यवस्थित त्याला असं हलवून घेते. आणि आता आपण ह्याला काय करू, शिजायला असं ठेवून
आपलं आता शिजायला आलेलं आहे. शिजायला आलं म्हणजे शिजलेलाच आहे, पण मी थोडा टाइम अजून ह्याला ठेवते पाच मिनिटं असं शिजायला. हे बघा आपलं चिकन आहे ना आता मस्त की असं असं कलर वगैरे छान आलेला आहे आणि शिजलेला पण आहे. पण आता आपण याला काय करू, ह्याच्यामध्ये जे राईस आहे ना ते घालून घेऊया.
पूर्ण तयार झालेलं आहे. आता आपण काय करणार आहे, ह्याला असे थर लावून घेणार आहे. ते आता बघूया आपण, मी थर लावते ह्याला. आता इथलं चिकन आहे काढून घेते.
चला आता ह्याच्यामध्ये मी काय काढून अर्ध ह्याच्यात ठेवलं आहे, अर्ध ह्याच्या खाली आहे. तर ह्याच्यावरती काय करते, हे राईस टाकते ह्याच्यावर. आणि ह्याच्यामध्ये ना मी कलर टाकलाय म्हणून तुम्हाला पिवळा दिसत असेल, कलर टाकला ह्याच्यामध्ये खायचं. आता ह्याच्यात मी काय घालते वरती कांदा, हे पुदिना पण घेतलेला आहे, पुदिना घालते, कोथिंबीर घालते. हे बघा कांदा आहे, कांदा पण ह्याच्यावरती घालते. आणि आता घी घालते. हे बघा ह्याच्यावरती काय टाकलं, आता घी टाकलंय. आता परत ह्याच्यावरती काय टाकणार आहे मी, चिकन टाकणार आहे पुन्हा ह्याच्यावरती. बघा तर पुन्हा ह्याच्याकडे असं सगळीकडे थोडं थोडं चिकन घालणार आहे. खूप आपली छान बिर्याणी झालेली आहे. तुम्हाला मी दाखवल्याप्रमाणे साहित्य तुम्ही बनवा, खूप छान झाले बघा, वास पण खूप छान येते. तर पुन्हा ह्याच्यावरती मी दुसरा थर लावलाय. तर परत ह्याच्यावरती कोथिंबीर आणि पुदिना घालते, कांदा आहे ते घालते, पुन्हा घी टाकणार ह्याच्यावर. आता हे राहिलेलं चिकन आहे, हे पुन्हा एक थर लावेन मी. झाले बघा. आता तिसरा थर बसेल आपल्या ह्याच्यावरती. आणि हे झालं असं लावून की पुन्हा ह्याला मी वाफेवरती ठेवणार आहे पाच मिनिटासाठी. आता ह्याच्यावर परत घी टाकते वरून. आता अशा प्रकारे हे पूर्ण आपलं झालेलं आहे लावून. आता गॅसवर वाफेला ठेवूया. हे बघा आता मी दम घेण्यासाठी बिर्याणी ठेवलेली ना, ते आता मी ढाकण काढून बघते. हे बघा झालेली आपली बिर्याणी. आता आपण काढूया डिशमध्ये. चला
एक दोन तीन.
हे बघा, अशा प्रकारे आपली चिकन बिर्याणी बनवून पूर्ण तयार झालेली आहे. तुम्हीही बनवा, साहित्य दाखवल्याप्रमाणे खूप छान झालेली आहे बिर्याणी. आणि कमेंट करा, शेअर करा आणि लाईक करा.